का नेमकं काय सांगाल?
एखाद्या वेळी ते मनोजदादा जरांगेंच्याच मीटिंगसाठी परमिशन मागत असतील, कारण मनोजदादा आताच ओबीसीचे नेते झालेले आहेत. त्यांचे जे नेते आहेत, जे तथाकथित स्वतःला नेते म्हणतात, ते राजकीय नेते आहेत.
पाटील, आपण पाहतात मराठा आज जे आहे ते मुंबईमध्ये मनोज जरांगे यांचे शिष्टमंडळ आहे, ते मैदानाची पाहणी इतर गोष्टीसाठी आहे. त्यात बैठक घेण्यात आली. या बैठकीत नेमकं काय घडलं सर? काय सांगाल? नेमकं काय घडलं?
आज आपण सर्व ठिकाणी सर्व जे मैदान आहे त्याची पाहणी करण्यासाठी आलो आहोत. आज आपण पहिल्यांदा आझाद मैदान इथे आलेलो आहोत. आझाद मैदान शिवाजी पार्कमध्ये आलेलो आहोत. छत्रपती शिवाजी पार्कमध्ये बघितल्यानंतर आता आपण आझाद मैदान येथे जाणार आहोत.
सर, हा तुम्ही जसं की आता शिवाजी पार्क पाहिला तर तुमच्या म्हणजे कार्यकर्त्यांना असं म्हटलं जातं की अपुरं असं मैदान आहे, मग त्याकडे तुम्ही कसं काय सांगाल?
नाही, मैदान अपुरेच आहेत. मराठा समाजा कुठलाच मैदान मराठा समाजाला सामावून घेऊ शकत नाही मुंबईमध्ये. आणि ज्या पद्धतीने मोर्चे आणि ज्या पद्धतीने सभा मनोजदादांच्या झाल्या त्याच्यामध्ये हा आपण एक चतुर्थांश पण नाही पकडू शकत, त्याच्यापेक्षा लहान मैदान आहे.
सर, आणि ओबीसी ओबीसी सुद्धा आता मागणी केली आहे वीस तारखेला आझाद मैदानासाठी मागणी करणार आहे, याकडे तुम्ही कसं बघतात? ओबीसी कडे जातीय निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय का नेमकं काय सांगाल?
ते एका एक एखाद्या वेळी ते मनोजदादा जरांगेंच्याच मीटिंगसाठी परमिशन मागत असतील, कारण मनोजदादा आताच ओबीसीचे नेते झालेले आहेत. जर मराठा समाज चोपन्न लाख नोंदी मिळाल्यानंतर संपूर्ण ओबीसीमध्ये पूर्णपणे गेलेला आहे. लोकांच्या नोंदी, लोकांना सर्टिफिकेट मिळत आहे. आणि अशा वेळेला जर तुम्ही बघाल तर सर्व लोकांची ओढ ही मनोजदादांकडे आहे. त्यांचे जे नेते आहेत, जे तथाकथित स्वतःला नेते म्हणतात, ते राजकीय नेते आहेत. त्याच्यामध्ये सामाजिक नेते किंवा सामाजिक कुठल्याही पक्षाबिगर काम करणारे एक पण नेता त्याच्यामध्ये दिसत नाही. मग अशा पद्धतीने जर एखादा नेता असेल की ज्याच्या पुढे मागे काय नसेल, जो समाजासाठी काम करतो, त्याचं नेतृत्व स्वीकारलं जातं. म्हणून मला असं वाटतं की त्यांनी आमच्यासाठीच अर्ज केला असावा.